Rahuri शहरातील शनिशिंगणापूर फाटा येथे आज दुपारच्या दरम्यान विद्यापीठ कर्मचारी असलेला मायलेकाने केलेल्या मारहाणीत एका 68 वर्षीय सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी शहरातील शनिशिंगणापूर फाटा येथे आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान एका महिला व एक तरुण सुखदेव किसनराव गर्जे, वय वर्ष 68, राहणार अकोला, जिल्हा अहमदनगर या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करीत होते. तरुणाने सुखदेव गर्जे यांना हेल्मेटने मारहाण केल्याची माहिती घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिली. मारहाणी दरम्यान सुखदेव गर्जे हे खाली पडले आणि जागेवरच गतप्राण झाले. त्यांना तातडीने राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाबासाहेब शेळके, प्रवीण बागुल, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, अजनाथ पाखरे, राजेंद्र नागरगोजे, महिला पोलीस कर्मचारी कुसळकर आदी पोलीस पथकाने ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. त्यानंतर घटनेची माहिती घेतली आहे. पोलीस पथकाने ताबडतोब एक महिला व तिच्या मुलाला ताब्यात घेतलं. वैभव विष्णू पुंदे, वयवर्ष 24 व सावित्री विष्णू पुंदे, राहणार विद्यापीठ स्वप्नपूर्ती कॉलनी, तालुका राहुरी, मूळ राहणार पाथर्डी असं ताब्यात घेतलेल्या तरुण व महिलेचं नाव असल्याचं समजलं. विष्णू पुंदे हा राहुरी कृषी विद्यापीठातील अनुकंप तत्वावर साधारणपणे 1 ते 1.5 वर्षापूर्वी विद्यापीठात कनिष्ठ लिपिक या पदावर सेवेत हजर होता. काही नाजूक प्रकरणाने ही हत्या झाल्याचं समजलं. हत्या झालेल्या ठिकाणी विद्यापीठ हद्दीमधील शिंगणापूर फाटा येथे एका रसवंतीच्या दुकानामध्ये झाल्याचे समजलं. या ठिकाणी मयताची गाडी व काही काचेचे ग्लासाचे तुकडे पडलेले आढळले. ही मारहाण घरगुती काही नाजूक प्रकरणाने झाल्याचं समजलं. राहुरी कृषी विद्यापीठ येथे नेहमीच काही ना काही कारणाने चर्चेत आलेलं आहे. 15 दिवसापूर्वी राहुरी तालुक्यातील मांजरी येथे सोन्याचे दागिने लुटण्यासाठी एका वृद्ध महिलेची हत्या करण्यात आली होती. सदर घटना ताजी असतानाच आज मारहाणी दरम्यान सुखदेव गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. सुखदेव गर्जे याचा मृत्यू मारहाण केल्यामुळे झाला का अजून हे अस्पष्ट झालेले नाही. हे वैद्यकीय अधिकाऱ्यांचा रिपोर्ट आल्यावरच कळेल की इतर कोणत्या कारणामुळे झाला याचा तपास राहुरी पोलीस पथकाकडून सुरू आहे. मात्र सदर घटना ही प्रेम प्रकरणातून झाल्याची परिसरात चर्चा सुरू आहे. NEWS 14साठी दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.